नमस्कार, आराधना प्रॉपर्टीज आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण कुडाळ शहरामध्ये रेरा अप्रूव्ह असा एक प्रोजेक्ट बघणार आहोत. भव्य असा हा प्रोजेक्ट आहे. त्याच्यात one B H K, two B H K flat आहेत. ते कसे आहेत आपण बघायला सुरू करणार आहोत. त्याआधी जर Aaradhana Property Consultancy आपला यूट्यूब चॅनल आहे, त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो व्हिडिओ नक्की शेअर करा. तसंच आपलं आराधना प्रॉपर्टी टेलिग्राम चॅनल आहे, त्याला तुम्ही जर जॉईन झाला नसाल तर प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपली लिंक असते, त्याच्यावर जॉईन जाऊन त्याला जॉईन नक्की करा. तर आता आपण आपला हा भव्य वास्तू प्रकल्प कसा आहे ते बघायला सुरू करणार आहोत. तर आपल्याला दिसतो एक मॉडर्न डिझाईन असलेला आपला हा प्रकल्प आपण बघतोय. अगदी मुंबई गोवा हायवे जवळ आपल्याला आहे इथून. तर मगाशी आपण जे बघितलं ते आपलं फोर व्हीलर साठीचं पार्किंग होतं, जे आपलं बेसमेंटला होतं. आणि आता आपण ग्राउंड फ्लोअरला आलेले आहोत. इथे आपल्याला टू व्हील टू व्हीलरसाठी ओपन पार्किंग आहे. पूर्ण आपल्याला दिसेल एक मोठी आणि व्यवस्थित नियोजन करून स्पेस ठेवलेली आहे आपल्या टू व्हीलर पार्किंगची. इथे आपल्याकडे one B H K, two B H K फ्लॅटचा हा प्रकल्प आहे. तर आपण वन बी एच के आता आपल्याकडे अवेलेबल आहेत, त्यातला आपण फ्लॅट बघायला सुरू करणार आहोत. आपण बघतोय लॉबी एरिया आहे हा.
आपला मुख्य वन बी एच केचा फ्लॅट बघायला सुरू करूया. सहाशे पंचेचाळीस बिल्टअप एरिया असणारा आपला फ्लॅट आहे. मेन डोअर मधून एंट्री केली की आपल्याला लागतो तो हॉल. आपण बघतोय प्रशस्त असा मोठा हॉल आहे. चांगल्या क्वालिटीच्या मटेरियलचा यूज केलेला आपल्याला दिसतोय. तसंच समोर आपण बघितलं तर टीव्ही युनिटचा पॉइंट आहे. हॉलला लागूनच आपल्याला अटॅच बाल्कनी आहे. आपण बघतोय बाल्कनी पण चांगली व्यवस्थित स्पेस आहे आणि पूर्ण आपल्याला दिसेल ग्लास वर्क केलेलं आहे. बाहेरचा पण एक चांगला व्ह्यू आपल्याला बघायला मिळतोय. चांगल्या प्रकारचं फिनिशिंग आपल्याला दिसतंय. तर आपण हॉलला अटॅच असलेली बाल्कनी बघितलीच आहे. तर आता आपण पुढे आपलं किचन बघूया कसं आहे ते. पुढे आल्यावर आपल्याला ह्या बाजूला बघितलं तर किचन लागतं. आपण बघतोय एक व्यवस्थित असा प्लॅटफॉर्म आहे किचनचा आणि डेव्हलपरने आपल्याला किचन सोबत किचन ट्रॉलीज पण दिलेल्या आहेत. चांगल्या क्वालिटीच्या मटेरियलचा यूज करून या ट्रॉलीज बनलेल्या आपल्याला दिसतील. तसंच समोर बघितलं तर आपल्याला एक्झॉस्टसाठी पॉइंट आहे, ॲक्वागार्डचा पण पॉइंट आहे. तसंच किचनमध्ये रेफ्रिजरेटरसाठी पॉइंट आहे. वरती बघितलं तर आपल्याला सामान ठेवायला लॉफ्ट आहेच आणि तिथेच वरती आपण बघितलं तर आपल्याला इन्व्हर्टरचं पॉइंट पण दिलेला आहे. तर आपलं किचन बघितलंय, चांगलं नवीन डिझाईन असलेलं किचन आहे. इथून आपण ह्या बाजूला बघितलं तर आपलं टॉयलेट बाथरूम आहे. समोर आपलं वॉश बेसिंग समोर आपल्याला दिसतंय बाथरूम आहे. आतमध्ये आपल्याला गिझर पण दिसेल. चांगल्या क्वालिटीच्या मटेरियलचा यूज केलेला आपल्याला दिसतोय. समोरच्या बाजूला दिसेल आपल्याला वेस्टर्न टॉयलेट दिलेला आहे. तिथून जरा पुढे आलं की आपल्याला दिसेल ते आपली वन बी एच के ची बेडरूम. आपण बघतोय ही पण एक प्रशस्त आणि व्यवस्थित बेडरूम आहे. व्हेंटिलेशनसाठी मोठ्या खिडक्या आहेत. वरती सामान ठेवायला आपण बघितलं तर लॉफ्ट आहेच आणि वरच्या बाजूला आपल्याला एसीचा पण पॉइंट ठेवलेलाच आहे. आणि समोरच्या बाजूला बघितलं तर बेडरूमला अटॅच बाल्कनी आहे. इथे आपण वॉशिंग मशीन पण ठेवू शकतो, तशी प्रोव्हिजन इथे केलेली दिसते आपल्याला. बॅल्कनीला दोन्ही आपण बघितलं तर ग्लासचं वर्क दिसतंय.
एक चांगल्या प्रकारचा हा सहाशे पंचेचाळीस स्क्वेअर फूट असलेला फ्लॅट आपण बघितलाय. वन बी एच के फ्लॅट आहे. काही मोजकेच फ्लॅट शिल्लक आहेत. जर या फ्लॅटची आपल्याला व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहेत, तसंच अधिक माहिती पण त्याच्यात आपण दिलेलीच आहे. या जर प्रोजेक्टमध्ये अम्युनिटीज जर आपण म्हणायला गेलात तर चोवीस तास पाण्यासाठी दोन विहिरी आहेत, पार्किंग अवेलेबल आहे आपल्याला, याशिवाय आणि बऱ्याच लिफ्ट आहेत, दोन लिफ्ट आहेत आपल्या या प्रोजेक्टमध्ये विथ बॅटरी बॅकअप आहेत. तर अधिक याची जर तुम्हाला माहिती हवी असेल तर निश्चित आपली साईट व्हिजिट बुक करा. डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून आजच आपली साईट व्हिजिट नक्की बुक करा. तर आपण सहाशे पंचेचाळीस बिल्टअप एरिया असलेला आपला हा वन बी एच के चा फ्लॅट बघितलाय. पूर्ण सुसज्ज आणि प्रशस्त अम्युनिटी असलेला आपला फ्लॅट आहे. तर याची जी किंमत आहे ती एकोणतीस लाख ऑल इन्क्लुझिव्ह अशी ठेवण्यात आलेली आहे आणि आपल्याला इथे मॉडर्न अम्युनिटीज आहेत. मुंबई गोवा हायवे अगदी दोन मिनिटावर आहे. कुडाळची बाजारपेठ आपल्याला जर म्हणायला गेलात तर इथनं अगदी एक किलोमीटरवर आहे. शाळा कॉलेज पण अगदी आपल्याला वॉकेबल डिस्टन्सवर आहे.
तर आपण प्रोजेक्टमधले आपला वन बी एच केचा फ्लॅट आणि त्याचं डिटेलिंग बघितलंय, त्याच्यात आपण अम्युनिटीज हायलाईट केल्याच आहेत. शिवाय हे एक वेगळी अम्युनिटीज आपण बघतोय आता. ह्या बाजूला आपण बघितलं तर आपलं हे पूर्ण ओपन गार्डन आहे, कॉमन एरिया आहे आपला गार्डनचा आणि हे सगळं फ्रंट व्ह्यूचं गार्डन आपल्याला बघायला मिळतंय. आणि समोर बघितलं तर आपल्याला चोवीस तास सी सी टी व्ही आपल्या ह्या प्रोजेक्टला आहेत. प्रत्येक फ्लोअरला पार्किंग एरियामध्ये पूर्ण आपल्या सी सी टी व्हीचं कव्हरेज केलेलं आहे. इथे आपण संध्याकाळच्या वेळी फिरू शकतो किंवा सीट्स पण आहेत आपल्याला इथे बसण्यासाठी दिसत आहेत आणि पूर्ण आपल्याला हायवेचा चांगला व्ह्यू बघायला मिळतो इथून. चांगली स्पेस आपल्याला दिसते इथे, पार्टीज किंवा फंक्शनसाठी अत्यंत उपयुक्त.